ज्ञान नाही ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही.
ती घेण्याची गोडी नाही,
ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची
ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझा विवाह झाला आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझा विवाह झालाय ना तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उमरावर जाण्याची प्रथा नव्हती. बायांच्या जातीनं कसं आपलं घर बरं आणि घरातली चूल, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाची ध्यास ही एकच खूण ज्योतिरावांच्या मनात. असंच ते एकदा शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते. तेथील फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना? And educate a woman first, and educate a woman first, the woman educated than whole house. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule, so bad. आणि झालं, आले की ते माझ्याकडे पाठ्यपुस्तक घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून मी तुला शिकवणार. आणि झाला झाला की सुरू माझा अभ्यास. बे एक बे, बे दोन्ही चार, बे तिक सहा, काना मात्रा विलांटी आकार उकार सार सार मी लिहायला वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला मी पुण्यामध्ये भिड्यांच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा उघडली आणि मी पहिली मुख्याध्यापिका आणि पहिली शिक्षिका झाले. शेळपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, शेळपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगाल ना तर नाव होईल, तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून अर्ध्या सुरू होत्या. अहो, एखाद्या सामान्य व्यक्तीने शिक्षण घेतले म्हणजे कोणाचा धर्म बुडतो? धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? ओ, मी शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगड फेकलं मी सहन केलं, थुकलं तरी मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक धतिंगड माझ्या समोर येतो आणि मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस आणि आमच्या पोरबाईंना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे का तुझे ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवान यांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला आणि खानकन त्याच्या कानाखाली वडली आणि सुनावलं, आज आलास तर थोबाड फुटलंय, आज आलास तर थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर ही धरती रंगवीन. अहो, स्त्री कोणत्याही जातीची किंवा मग धर्माची असू, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं, एखाद्या स्त्रीचा नवरा यात तिचा काय दोष हो? म्हणून आम्ही आवाज उठवला. इंग्रजी सरकारांकडे मागणी सुद्धा केली आणि इंग्रजी सरकारांनी ती प्रथा बंद केली. विधवा महिला काशीबाई यांचा मुलगा आम्ही दत्तक घेतला आणि त्याचे नाव ठेवले यशवंत. त्याच्या झुरुझुरु पावलाने आमचं अंगण कसं भरून यायचं हो. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. पण पुण्यात प्लेगची साथ पसरली, लोक पटापटा मरू लागली. मग आम्ही यशवंताला म्हणलं, यशवंता आता आपल्याला दवाखाना उभारायला हवा. यशवंताने दवाखाना उभारला आणि आम्ही त्या प्लेग रोग्याची सेवा केली. पण आम्हाला माहित होतं की हा रोग आम्हाला किंवा मग यशवंतालाही होईल. पण मुळीच आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. तर या समाजासाठी जगता जगता मरण पत्करलं तर ये मरणा तुझं स्वागत आहे रे. ओ मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्रीबाई झाले. बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. म्हणून म्हणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शेवटी जाता जाता मी एक कविता सादर करते. सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. शिक्षण झाली ज्ञान मिळाली, शिक्षण झाली ज्ञान मिळाली, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा तुझ्यावर उभी दुनिया सारी, तू पाया जगाचा तुझ्यावर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे, बेटी बेटा समान सारे, तू कायदा असा केला. बेटी बेटा समान सारे, तू कायदा असा केला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, तू आई सगळ्याची झाली. सावित्रीच्या लेकी आम्ही, तू आई सगळ्याची झाली. चल मर्दांगिनी तुझी रूट वाट तुला भ्याली, चल मर्दांगिनी तुझी रूट वाट तुला भ्याली. लाथडलाच अंधार तू आणि उजेड आम्हा दिला, लाथडलाच अंधार तू आणि उजेड आम्हा दिला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या, तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या, लिहिली काव्य फुले आतूनी अंकुरल्या ओव्या, लिहिली काव्य फुले आतूनी अंकुरल्या ओव्या. तोडिल्या अज्ञान बेड्या, तोडिल्या अज्ञान बेड्या, तुझा शब्द आज तलवार झाला, तुझा शब्द आज तलवार झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू तू प्रेषणा स्त्रीत्वाची, तू प्रेषणा स्त्रीत्वाची, तू लढलीस लढाई माझी. तू प्रेषणा स्त्रीत्वाची, तू लढलीस लढाई माझी. जग बदलण्यास मी होईल वासर तुझी, जग बदलण्यास मी होईल वासर तुझी. तुझ्यामुळेच माझ्या सृजनाचा सन्मान झाला, तुझ्यामुळेच माझ्या सृजनाचा सन्मान झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या असण्याला अर्थ आला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.